नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. मी सहिष्णुता कांबळे. आज विक्रोळी कन्नमवार नगर येथील बिल्डिंग क्रमांक 40 दुर्दैवी दुर्घटना घडलेली आहे. दुर्घटना घडली, तिथे राहणाऱ्या बिल्डिंगचे रहिवासी आपल्यासोबत आहेत. तर काका, आज जी काही तुमच्या बिल्डिंगला दुर्घटना घडली, तर तुम्हाला काय वाटतं की याला जबाबदार कोण असेल?
काका, 790 वाला कितवा माळा होता?
790 ग्राम फाईल अटकून अटकून आमच्या काम अडकवला. पुढे पण सीओकडे 6-6 महिने फाईल पडली होती. सीओ साहेब फोन केली नाही कन्व्हेन्ससाठी, कारण की माझी कन्व्हेन्स झाली, कारण की मी डेव्हलपर नेमला होता. कन्व्हेन्स झाली की बिल्डर काम करणार होता, पण तरीसुद्धा ते लोकांनी 8 महिने झाले माझी फाईल तिकडे म्हाडामध्ये अजून पडलेली आहे, अजून सही झाली नाही. तुमच्याकडे आयोडी नाही, सीसी नाही, बिल्डर नाही, तुम्ही काम करणार नाही तर आम्ही कसे खाली करू? आणि 8 वर्ष झाले भाडा देत नाही, बरोबर? तर जे 2016मध्ये हायकोर्टने मी BMCला विचारला की ऑडिट रिपोर्ट केव्हा केले, तर ते स्ट्रक्चर ऑडिट 2016पर्यंत आम्ही नाही केले. तर आमच्यावरती 354ची कलर, 354ची कलर BMCने आम्हाला लाईट पाणी कापला आणि 2014मध्ये आमच्यावर मारला आणि आम्हाला हे केला, तरी आम्ही खाली केले नाही. का की तुम्ही सांगितलं लिहून द्या आम्हाला, आम्ही खाली केल्या त्याची बिल्डिंग नाही झाली, तर आमची बिल्डिंग आता आम्ही राहतो, तुम्ही लिहून द्या आम्हाला, तुम्ही घर देत असेल तर आम्ही खाली करू.
तुम्हाला काय अपेक्षा शासनाकडून?
आम्हाला फक्त आमची बिल्डिंग आम्ही स्वतः बनवतो तर आम्हाला बनवायला देत नाही. आम्हाला फक्त आमची बिल्डिंग आमच्या हिमतीवर बनवायची परमिशन द्यावी. इथे सगळे कोणीच आम्हाला मदत केली नाहीये, ना शिवसेना ना काँग्रेस ना भाजप, कोणी कोणी नाही. पोलीसच्या गाड्या आम्हाला येऊन मारून घेऊन गेलेल्या, लाईटी कापायला आलेल्या, एवढा त्रास पाणी आमचं.
पाणी कापला, लाईट कापली, तेव्हा कुठे होते मीडियावाले?
आम्ही मीडियाला पण बोललो, पण मीडियाला पण त्यांनी पैसे देऊन बंद केलेलं. म्हणजे आम्ही राहायचं ना, आमची म्हातारी आता माणसं गेलीच ना,
आम्ही लहान मुलं घेऊन उभे राहिले होते.
आता आम्ही जे जे आहेत ना त्यांच्या घरात जाऊन आम्ही धिंगाणा घालणार आहे आता.
आमदार सुनील भाऊ राऊत, भाऊ, आज जी काही दुर्दैवी दुर्घटना घडली त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असेल?
याला कारणीभूत म्हाडा आहे. कारण आताच मी बोलता बोलता मला कळलं, गेले 14 ते 15 वर्ष हा प्रोजेक्ट रखडला होता, जो प्रोजेक्ट दिवाण बिल्डरकडे होता. आता तो कोणातरी दिला नंतरची गोष्ट आहे, पण ही बिल्डिंगची फाईल म्हाडा महिने 6 महिने म्हाडामध्ये पडली होती. परंतु म्हाडाचे जॉईंट CO असतील किंवा CO असतील, त्यांनी या फायली फिरवत फिरवत राहिल्यामुळे या प्रोजेक्टला 6 महिने उशीर झाला. ही जर फाईल 6 महिन्यापूर्वी क्लिअर झाली असती तर जो आज अपघात झाला तो झाला नसता. बिल्डिंग खाली येऊन त्यांना शिफ्टिंग, त्यांना रेंटेड जागा दिली गेली असती. माझं असं क्लिअर म्हणणं आहे की जे कोण ह्याच्यामध्ये दोषी असतील, ज्यांनी या फायली जाणून बुजून रखडवल्या असतील, त्यांच्यावरती 302ची केस घ्यायला पाहिजे, त्यांना अटक व्हायला पाहिजे. मग तो म्हाडाचा कुठलाही अधिकारी असला, कुठल्याही लेवलचा असला, तर त्या संदर्भामध्ये त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे.